खालापूर येथील वडवळ ग्रामपंचायत हद्दीतील उबाठा गटातील कार्यकर्ते शिवसेनेत. आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत खालापूरमध्ये शिवसेनेत जोरदार इन्कमिंग. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत विधानसभा क्षेत्रातील कर्जत व खालापूर या दोन्ही तालुक्यात आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या ऐतिहासिक व दैदिप्यमान अशा विकास कामांच्या रूपाने आज आमदार महेंद्र थोरवे यांनी अनेक प्रकारची विकास कामे लिलया मार्गी लावली आहेत. त्यामुळे अशी विकासात्मक दूरदृष्टी असलेला लोकप्रिय लोकप्रतिनिधी म्हणून आमदार महेंद्र थोरवे यांना नागरिकांची वाढती पसंती मिळत असून त्यांच्या नेतृत्वाखाली कर्जत व खालापूर या दोन्ही तालुक्यात शिवसेनेत जोरदार इन्कमिंग सुरू झाले आहे. कर्जत मुख्य शहरातील बाळासाहेब भवन या शिवसेना जनसंपर्क कार्यालयात 12 ऑगस्ट रोजी सायंकाळी खालापूर तालुक्यातील वडवळ ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या बेस्ट फूड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत काम करत असणाऱ्या उद्धव ठाकरे गटातील अनेक गावांमधील नागरिकांनी उद्धव ठाकरे गटातून आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. त्याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, जिल्हाप्रमुख संतोष भोईर, तालुका प्रमुख संदेश पाटील, खालापूर तालुका समन्वयक अंकुश मोरे, खालापूर उद्योग सेना तालुका प्रमुख शशिकांत मोरे, माजी सभापती अमर मिसाल, तालुका प्रवक्ता विलास श्रीखंडे, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, योगेश शिंदे, किशोर शिंदे, अनिल सावंत, अनिल मरागजे, प्रशांत शेलार, सुवर्ण शिंदे, शिवाजी कुंभार, नामदेव श्रीखंडे, नारायण कारोटे, अमोल देशमुख यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. तर त्या दरम्यान खालापूर तालुक्यामधील वडवळ ग्रामपंचायत हद्दीतील कुसावडे, कसबेवाडी, ताकवळी व वासोटे या गावांमधील उद्धव ठाकरे गटातील कार्यकर्ते असलेले शंकर सकपाळ, संजय मराजगे, सतीश मराजगे, केशव सकपाल, सुधीर शिंदे, प्रमोद मराजगे, योगेश मराजगे, विनायक नारकर, किरण मोरे, अजित शेलार, महादू आवळे, तात्याबा शिंदे, राजाराम मराजगे, सुनील जाधव, अशोक जाधव, विकास कुमारदास, दीपक सावंत, मंगल शिंदे, सोनाली शिंदे, सरस्वती सावंत, भारती जाधव, उषा माने, वर्षा शिंदे, गंगाराम जाधव, दिनेश सकपाळ यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्धव ठाकरे गटातून शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला.